आज आपण आपल्या चॅनलवरती थोडीशी वेगळी, जास्त मेहनत न करता झटपट तयार होणारी थाळी बघणार आहोत. चॅनलवर जर माझ्या नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बेल बटन नक्की प्रेस करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं काय केलंय, एक वाटी तांदूळ घेतला आहे. त्याचबरोबर ज्या वाटीने तांदूळ घेतला होता ना त्याच वाटीने अर्धा वाटी सालीसहित मूगडाळ घेतली आहे. आता आपल्याला कुकरमध्ये एक पळी तेल गरम करायचं आहे. तेल हलकंसं असं गरम झाल्यावरती एक चमचा मोहरी घालून तडतडून घेऊ. मोहरी छानपैकी अशी तडतडल्यावरती एक चमचा जिरे घालून जिरे देखील फुलवून घ्यायचे आहेत. सात ते आठ कढीपत्त्याची पाने, पाव चमचा हिंग घालून छानपैकी अशी फोडणी बसल्यावरती आता आपल्याला ज्या वाटीने तांदूळ घेतला होता ना त्या वाटीने पाच वाटी पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण तांदळावरती असू शकतं, एखाद्या तांदळाला जास्त पाणी लागतं आणि एखाद्या तांदळाला कमी. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार पाणी घालू शकता. पाणी घालून झाल्यावरती आता आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ. आता आपल्याला ह्या पाण्याला छानपैकी अशी उकळी आल्यावरती जे डाळ व तांदूळ घेतले होते ना ते मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून निथळून ह्यामध्ये घालून घेणार आहे. ही खिचडी चवीला अप्रतिम लागते, कमी मेहनतीत पौष्टिक अशी तयार होते, त्यामुळे घरी ह्या पद्धतीने खिचडी नक्कीच ट्राय करा. धुतलेले डाळ व तांदूळ घालून झाल्यावरती तळापासून हलवून कुकरचं झाकण लावून इथे आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर झाल्यावरती पूर्णपणे वाफ गेली की झाकण उघडून तुम्ही बघू शकताय पौष्टिक अशी मूगडाळ खिचडी तयार झालेली आहे. ही चवीला अप्रतिम लागते. एकदा बनवली ना तर आठवड्यातून एकदा दोनदा नक्कीच बनवाल. आता आपण आपल्या थाळीतील दुसरा पदार्थ बघणार आहोत. त्यासाठी मी इथं काय केलंय, दोन गिलके घेतले आहेत. तुमच्याकडे गिलक्यांना काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. घेतलेले गिलके पातळ अशा फोडींमध्ये चिरून घ्यायचे आहेत. आता एका बाउलमध्ये एक वाटी बेसन घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी आता घालणार आहे अर्धा चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद, एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, एक चमचा धने पावडर, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ घालून घातलेले मसाले बेसनामध्ये छानपैकी असे मिक्स करून घ्यायचे आहेत. बेसनामध्ये मसाले मिक्स करून झाल्यावरती ज्या वाटीने बेसन घेतलं होतं ना त्याच वाटीने एक वाटी पाणी घालून मिक्स करत करत इथे आपल्याला थोडंसं घट्टसर असंच पीठ भिजवून घ्यायचं आहे. मला इथं पाणी थोडंसं कमी वाटतंय, त्यामुळे आणखी दोन चमचे पाणी घालून छानपैकी असं मिक्स करून ह्या पद्धतीने इथे मी हे पीठ भिजवून घेतलं आहे. आता आपल्याला ह्या बेसनामध्ये जे आपण मगाशी गिलके चिरून घेतले होते ना ते घालू. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गिलक्याच्या फोडी बेसनामध्ये छानपैकी अशा कोट करून घ्यायच्या आहेत. फोडी कोट झाल्यावरती चला तर आता आपण भजी तळू. भजी तळण्यासाठी तेल आधीच गरम करून घेतलं आहे. एकदा तळापासून हलवत एक एक भजी सोडून घ्यायची आहेत. ही भजी आपण करताना सोड्याचा वापर न करता देखील ही भजी छानपैकी अशी फुगतात आणि कुरकुरीत देखील तयार होतात. सगळी भजी सोडून झाल्यावरती एकदा हलवून घेऊ आणि दोन ते तीन मिनिटांसाठी मस्त असं अलटपलट करत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकताय मस्त अशी कुरकुरीत भजी तळून झाल्यावरती एका डिशमध्ये काढून घेऊ. सगळी भजी ह्याच पद्धतीने इथे मी तळून घेणार आहे. तर आपल्या थाळीतील दुसरा पदार्थ म्हणजे कुरकुरीत अशी गिलक्याची भजी देखील तयार झालेली आहेत. आता आपण आपल्या थाळीतील तिसरा पदार्थ बघणार आहोत. त्यासाठी मी इथं काय केलंय, एका बाउलमध्ये एक ग्लास ताक घेतला आहे. इथं तुम्ही दही देखील घेऊ शकता. पण बऱ्याच वेळेस काय होतं की लोणी बनवल्यावरती ताक तसंच घरात शिल्लक राहतं, तर अशा वेळेस तुम्ही ह्या पद्धतीने हा पदार्थ नक्कीच ट्राय करू शकता. आता मी ह्या ताकामध्ये दोन चमचे बेसन आणि एक चमचा साखर घालून छानपैकी असं मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून झाल्यावरती एक ग्लास पाणी घालून एकदा तळापासून हलवत बनवलेलं मिश्रण बाजूला ठेवून देऊ. आता एका कढईमध्ये आपल्याला काय करायचं आहे, हलकीशी अशी कढई गरम झाल्यावरती एक चमचा साजूक तूप गरम करायचं आहे. तूप छानपैकी असं गरम झाल्यावरती एक चमचा जिरे घालून जिरे फुलवून घ्यायचे आहेत. जिरे फुलल्यावरती दोन ते तीन हिरव्या मिरचीचे तुकडे, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, एक चमचा किसलेलं आलं, पाव चमचा हिंग घालून फोडणीमध्ये आलं दोन ते तीन मिनिटं परतवून घ्यायचं आहे. आलं छानपैकी असं परतवून झाल्यावरती जे आपण बेसनाचं आणि ताकाचं मिश्रण बनवून घेतलं होतं ना ते घालून इथे आपल्याला आणखी एक ग्लास पाणी घालायचं आहे. इथं तुम्ही कढीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. पाणी घालून झाल्यावरती आता आपण काय करणार आहोत, एकदा कढी तळापासून हलवून कढीला उकळी आणून घेणार आहोत. कढीला उकळी आल्यावरती आता मी ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून मिक्स करून आणखी दोन ते तीन मिनिटांसाठी कढी उकळवून घेणार आहे. उकळलेल्या कढीवरती भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून तयार झाली आपली चटपटीत अशी कढी. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा आणि हो, ह्या पद्धतीने जर कढी बनवली ना तर कढी तुमची कधीच नासणार नाही. चला तर आपल्या थाळीतील सगळे पदार्थ बनवून तयार आहेत, वाढायला घेऊ. बघितलं ना तुम्ही, बनवायला अगदी सोपी झटपट अशी पौष्टिक थाळी इथे आपली बनवून तयार आहे. तर वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने ही थाळी नक्कीच बनवा आणि हो, कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणखी कोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील त्यासुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.